नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत गाजरचा हलवा. थंडीच्या दिवसांमध्ये गाजर जास्त प्रमाणात मार्केटला असतात आणि थंडी म्हटलं की काही ना काही गरमागरम खाण्याची आपली इच्छाही होते. तर चला मग आज आपण चविष्ट आणि सर्वांना आवडणारा गाजरचा हलवा कसा बनवायचा ते बघून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे किसलेले गाजर, तूप, साखर, खोवा, मनुका, बदाम, काजू, पिस्ता आणि विलायची पूड. तर चला आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी इथे दोन मोठे चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. बघू शकता जास्तच घालायचं आहे आपल्याला. आणि आपण यामध्ये किसलेले गाजर घालून घेऊ आणि छान याला आता आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. तुपामध्येच आपल्याला हे गाजर इथे शिजवून घ्यायचे आहे. अगदी नऊ ते दहा मिनिटं आपल्याला हे गाजर इथे छान तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे. बघू शकता छान कलर पण आता चेंज होत आहे आपल्या गाजरांचा, म्हणजे छान ते तुपामध्ये परतल्या जात आहे. व्यवस्थित इथे आपल्याला चालवत राहायचं आहे. बघू शकता छानपैकी आपले गाजर आता मुरत आलेले आहे तुपामध्ये. अगदी नऊ ते दहा मिनिटंच आपल्याला परतवायचे आहे. छान कलर पण चेंज होते, याच्यामधलं सर्व पाणी पण सुकलेलं आहे. बघू शकता आता फक्त तुपामध्ये आपण हे भाजून घेतलेले आहे. जे गाजरलाच नॅचरल पाणी राहते ते पण सर्व इथे सुकलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेवर मिळत जाईल. आता बऱ्याचपैकी आपले गाजर इथे झालेले आहे. मी यामध्ये साखर घालून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. मी एक वाटी साखरेचा वापर केलेला आहे. अर्धा किलोपेक्षा जास्तच गाजर आहे. आणि यामध्ये आता मी खोवा घालून घेते आणि छान साखर आणि खोवा या हलव्यामध्ये मिक्स करून घेते. छान असं दाबून दाबून आपल्याला हा खोवा इथे हे करायचा आहे, मेल्ट करून घ्यायचा आहे सर्व हलव्यामध्ये आपल्याला गाजराच्या. बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी आता आपल्या इथे खोवा आणि साखर पूर्ण यामध्ये मेल्ट झालेली आहे. बघू शकता छान क्रीमीनेस आलेला आहे आपल्या हलव्याला. दूध वगैरे काही टाकायची गरज नाही यामध्ये. खोव्याने पण खूप छान रिच फ्लेवर येतो याला. बऱ्याचपैकी आता इथे आपल्याला हलवा शिजून तयार आहे. यामध्ये मी काजूचे तुकडे घालून घेते, बदामाचे तुकडे घालून घेते आणि पिस्त्याचे तुकडे घालून घेते आणि यामध्ये मी मनुका सुद्धा घालून घेते आणि थोडी अर्धा चमच मी इथे विलायची पूड घालून घेतलेली आहे. व्यवस्थित आता इथे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला गाजरचा हलवा बनून तयार आहे. अगदी पंधरा मिनिटांमध्ये हा गाजरचा हलवा बनून तयार होतो. बघू शकता. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.